सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांना अटक करा अशी मागणी करण्यात येते. जयकुमार गोरे यांच्या बदनामी त्यांनी केली होती आणि यांच्या बदनामीचा कट केल्याप्रकरणी त्यांना अटक करा अशी मागणी मंगेश ससाणे यांनी केलेली आहे. जयकुमार गोरे यांच्या बदनामी आणि ब्लॅकमेलिंग प्रकरणात रोहित पवार आणि सुप्रिया सुळे या दोघांना सुद्धा अटक करा, त्यांच्यावर हक्कभंग आणा आणि खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी करून त्यांना लवकरात लवकर अटक करा अशी मागणी करण्यात येते.
या सर्व ब्लॅकमेलिंगच्या कटामध्ये रोहित पवारांचा सक्रिय सहभाग आहे. हे जे सर्व व्हिडिओ जे बनवलेले होते ते पहिल्यांदा तपासण्यासाठी यांना पाठवले गेले असं पोलिसांच्या चौकशीतनं समोर आलेलं आहे. त्यामुळं या ब्लॅकमेलिंगच्या कटामध्ये, या 3 कोटीच्या खंडणीच्या कटामध्ये एका ओबीसी नेत्याचं राजकीय सामाजिक करिअर संपवण्याच्या कटामध्ये सक्रिय सहभाग या जातीयवादी रोहित पवारचा आहे.
आपण पाहतोय सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांना अटक करा अशी मागणी करण्यात येते. जयकुमार गोरे यांची बदनामी करण्याचा कट या दोघांनी केला आणि त्यामुळे त्यांच्यावर हक्कभंग आणा अशी मागणी मंगेश सासणे यांनी केलेली आहे. तसंच सुप्रिया सुळे, रोहित पवार यांना अटक करावी जयकुमार गोरे यांच्या बदनामी प्रकरणी अशी मागणी करण्यात येते. मंगेश ससाणे यांनी ही मागणी केली आहे.